Pin drop silence.
दोन हजार चोवीस ला झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ई व्ही एम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असणाऱ्या तपावर एखाद्या बूथला जेवढं मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळाले. काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बूथवर शून्य शून्य मतदान मिळाले. अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे. ई व्ही एम बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबानं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ई व्ही एम जर असेल तर उमेदवारी करायची का नाही, निवडणूक लढवायची का नाही, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्या वरती येऊन ठेपलेली आहे. हे जर माझं एकट्याचं मत असतं तर ठीक आहे, पराभवानंतर एखादा उमेदवार बोलले असं कोणतर म्हणेल, पण माझ्याबरोबर अपक्ष लढलेले आदरणीय या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा इथं उपस्थित आहेत, भक्तराज काका ठिगळे इथं उपस्थित आहेत, संग्राम माने इथं उपस्थित आहेत. परवा दिवशी संभाजी पाटील यांनी पण आपल्या सगळ्यांना निवेदन दिलं. त्यांनी या सगळ्यांचंच आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये आम्हाला पोटेन्शियल आहे किंवा ज्या भागामध्ये आम्हाला चांगलं मतदान होतंय त्या भागामध्ये सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात काही ठिकाणी शून्य मतदान होण्यासारखी परिस्थिती आलेली आहे. एक ट्रेंड जर बघितला तर पहिल्या बूथ पासून ते तीनशे अठ्ठावन्न जेवढे बूथ आहेत एक सलग ट्रेंड त्या उमेदवाराच्या बाबतीत दिसतो. म्हणजे जर माझ्यासारख्या उमेदवाराला एका बूथवर तीनशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत मला तीनशेच मतं मिळत चाललेत, आणि माझ्या विरोधी उमेदवार आहे त्याला जर सातशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत त्याला सातशे मतं मिळत जाते. असा कुठला ट्रेंड असू शकतो, अशी काय सुप्त लाट असू शकते किंवा काय, याचा प्रश्न आम्हाला पडतो. या मतदारसंघात आम्ही सगळेच मंडळी गेली दहा वीस वर्ष अण्णांसारखे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारी मंडळी आहे. सर्वांच्या सुखदुःखात जाणं, अडीअडचणी सोडवणं, लोकांच्या लोकभावनेप्रमाणे काम करणारी सगळी मंडळी आहेत. असं असताना सुद्धा आज आमच्यासारख्या उमेदवारांच्या वरती इतका मोठं आमचा आमच्यावर संशय येतोय की आमचंच मत आम्हाला पडलंय का नाही अशी म्हणण्यासारखी परिस्थिती या निमित्ताने. विरोधक म्हणतात लाडकी बहिणीचा परिणाम आहे, आपल्या मतदारसंघात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म काय तर मंजूर आहे ह्या आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात. सरासरी एकाहत्तर बहात्तर टक्के मतदान झालं तर अठ्ठावीस हजार, त्याच्यामध्ये माझ्यासारख्याला तीस टक्के मतदान मिळालं, त्या लाडक्या बहिणीतल्या तीस टक्क्यांनी मला मतदान केलं असलं तर मग ही विरोधकाला अठ्याहत्तर हजार मतं लीड वाढायची काहीच परिस्थिती नाही ना. मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ईव्हीएमचा घोटाळा जर झाकणार असाल तर ह्याचा पण आम्ही निषेध करतो. आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही मार्गानं ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत, शंभर टक्के मर्यादा आहेत, कारण हा मोठा स्कॅम आहे, हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाही आहे.
अनेक ठिकाणी हा घडलेला आहे. स्कॅम आहे, याच्या तिकडे तिकडे जन आंदोलन उभा आहे. पण एक तुम्हाला सांगतो, हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं, याचा परिणाम फार विदारक वाईट होणार आहे. भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते का नाही परिस्थिती होईल. चांगले चांगले लोक या र- राजकारणावर अलिप्त राहतील, नवीन लोक मतदानाला येणार नाहीत. आहे या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल. आणि ज्याप्रमाणे श्रीलंका आणि बांगलादेश अराजकता माजली तशी परिस्थिती दोन पाच वर्षात या महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, किंबहुना देशात आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचा सगळ्यांनी जाणीवपूर्वक विचार सगळ्यांनी केला पाहिजे. सत्ता येते, सत्ता जाते, जय पराजय हा राजकारणाचा अविभाज्य घटक. योग्य स- स- चांगल्या पद्धतीने जर निवडणूक झाली असती आणि त्याच्यात पराभव झाला असता तर आज इथं यायची आम्हाला वेळ सुद्धा आली नसती. पण जे बघितलं शंभर टक्के हे सगळं फिक्स झालेलं आहे. काही ठराविक लोकांना निवडून आणण्यासाठी झालेली प्रक्रिया आहे. म्हणजे बोलण्यासारखी परिस्थिती या सगळ्यातून आहे. तरी पण न थकता न थांबता सेवा करण्याचं व्रत जे आम्ही अंगीकारलं ते शंभर टक्के आम्ही पुढे नेऊच नेऊ. पण ईव्हीएम वरती काहीतरी विचार झाला पाहिजे, किंबहुना ईव्हीएम हटवून मतदान जे बॅलेट पेपरवरती होतं त्या पद्धतीचं मतदान झालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. ती मागणी नोंदवण्याच्या निमित्तानं आज आम्ही निवेदन दिलं आहे. तहसीलदारांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या फक्त पोस्टमनचं काम आहे, पण किंबहुना उभा करण्याच्या निमित्तानं नक्की आम्ही कार्यरत राहू असा शब्द या निमित्तानं मी देतोय. माझ्याकडून शंभर टक्के लोकसेवा घडेल, समाजसेवा घडेल. मी अविरत काम करणारा कार्यकर्ता आहे, मला पराजयाची भीती नाही. पण असंच होत राहिलं तर एक दिवस मात्र नक्की माझ्यासारख्याला सुद्धा विचार करायला लागेल अशी परिस्थिती या निमित्तानं होते. या सगळ्याचा मी जाहीर निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेटवरती मतदान झालं पाहिजे अशी आग्रही मागणी नोंदवतो.
या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन हा लढा उभा केलाय, पुढील दिशा काय असेल?
आता आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आमची मागणी आहे की हे झाले अत्यंत चुकीचं झालंय, आम्ही नंतर एकत्रित बसू. आमची मागणी नोंदवलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया काय याच्यामध्ये करता येते का, काय माध्यमातून काय करता येते का, याची आपण चाचपणी करू. पण झालं हे इतकं ड्रास्टिक आहे की त्याच्यामधून अजून आम्हाला सावरलं नाही अशी परिस्थिती आमच्या सगळ्या सगळ्या नेते मंडळीच्या.